पंतप्रधानांनी पानिपत इथे एलआयसीच्या विमा सखी योजनेचा प्रारंभ केला. तसंच महाराणा प्रताप उद्यानविद्या विद्यापीठाच्या मुख्य परिसराची पायाभरणीही त्यांच्या हस्ते झाली. हरयाणाच्या भूमीतूनच बेटी बचाओ बेटी पढाओ अभियान सुरू केलं होतं. याचा सकारात्मक परिणाम देशभर दिसत आहे. आता विमा सखी योजनेच्या शुभारंभामुळे पानिपत नारी शक्तीच्या प्रतीकाची भूमी बनलं आहे, असं पंतप्रधान म्हणाले. स्त्री सक्षमीकरणासाठी त्यांना पुढे जाण्याच्या संधी मिळणं, त्यांच्यासमोरचे अडथळे दूर करणं आवश्यक आहे आणि हेच आमचं सरकार करत आहे, असं पंतप्रधान म्हणाले. भारतीय आयुर्विमा महामंडळाचा हा विमा सखी योजनेचा उपक्रम अठरा ते सत्तर वयोगटातील दहावी उत्तीर्ण महिलांचं सक्षमीकरण करण्याच्या दृष्टीनं तयार करण्यात आलाय. या अंतर्गत आर्थिक साक्षरता आणि विम्याबद्दल जागरूकता वाढवण्यासाठी त्यांना पहिली तीन वर्ष विशेष प्रशिक्षण आणि प्रशिक्षण भत्ता दिला जाईल. प्रशिक्षणानंतर त्या एल I C agent म्हणून काम करू शकतील. तर पदवीधर झालेल्या विमा सखींना एल I सीमध्ये विकास अधिकारी या पदासाठी पात्र उमेदवार म्हणून संधी मिळेल. पंतप्रधानांच्या हस्ते होऊ घातलेल्या विमा सखींना नियुक्ती प्रमाणपत्रांचंही वितरण करण्यात आलं.